हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत मस्त अशी अंडा भुर्जी. त्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतले आहे, 2-4 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, एक टोमॅटो आणि 4-5 अंडे घेतले आहे. इकडे मी कढईमध्ये गरम करण्याकरिता तेल ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे, त्यामध्ये मी जिरा टाकून घेते. बघू शकता जिरा छान तडतडला आहे. आता त्यामध्ये मी कापून घेतलेले कांदे ॲड करून घेते. छान असं 1 ते 2 मिनिट परतून घेते आणि आता त्यामध्ये मी कापून घेतलेली मिरची ॲड करून घेते. मिरची पण मी 1 ते 2 मिनिट छान शिजवून घेते. कांदा आपला व्यवस्थित शिजला पाहिजे म्हणून, लवकर नरम झाला पाहिजे म्हणून मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ पण ॲड करून आताच घेणार आहे. बघू शकता मी अर्धा चमच मीठ ॲड करून कांदा थोडं थोडं भाजलेला आहे. आता त्यामध्ये मी लसूण अद्रकची पेस्ट ॲड करून घेते. 1 ते 2 मिनिट मस्त असं शिजवून घेते, जेणेकरून की आपला लसूण अद्रकचा पेस्ट कच्चा राहणार नाही. कांदे पण छान असे लालसर होईपर्यंत शिजवून घेते. बघू शकता तुम्ही इथे कांदे व्यवस्थित लालसर झालेले आहेत. आता मी त्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेते. अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच धने पावडर, अर्धा चमच हळदी पावडर, 1 ते 1.5 चमच इतकं लाल तिखट. तर व्यवस्थित हे मिक्स करून आणखी 1 ते 2 मिनिट शिजवून घेते. आता मी त्यामध्ये बारीक कापून घेतलेला टोमॅटो ॲड करून घेते. मिश्रण छान असं आपलं टोमॅटो शिजेपर्यंत शिजवून घेऊया. जोपर्यंत पूर्णपणे आपले टोमॅटो शिजणार नाहीत तोपर्यंत शिजवून घेऊ. बघू शकता आपले टोमॅटो व्यवस्थित शिजलेलं आहे आणि आपला मसाला पण तयार झालेला आहे. आता मी त्यामध्ये थोडीशी आणखी बारीक कापलेली कोथिंबीर ॲड करून घेत आहे. 1 मिनिट शिजवून घेते आणि त्यानंतर मी त्यामध्ये एका बाउलमध्ये सगळे आपले 4-5 अंडे होते ते फोडून घेतलेले आहे, ते मी यामध्ये ॲड करून घेत आहे. मी यामध्ये ॲड करून घेतलं आहे. मी हे जास्त फिरवणार नाही आहे, फक्त खालचा मसाला आहे तो वर करून घेणार आहे, जेणेकरून की आपला मसाला जळणार नाही खालून, म्हणून फक्त मसाला तेवढं वर करून घेणार आहे. आणि मी याला झाकण लावून 2 ते 3 मिनिट मस्त असं शिजवून घेते.
बघू शकता 2-3 मिनिटांनंतर मी हे ओपन करून घेतलं आहे आणि तुम्हाला दाखवते की किती छान असे आपले अंडे शिजले आहे. खूप जास्त फिरवणार नाही, थोडंसं फिरून हळू याच्याने खालचं वर वरचं खाली करून थोडंसं आणखी परत 2-3 मिनिटासाठी मी झाकण लावून शिजवून घेणार आहे. जर आपण जास्त फिरवून घेतलं तर आपली भुर्जी एकदम बारीक बारीक आणि खूप चुरा होईल, त्यामुळे ती एवढी बघायला पण आणि खायला पण तेवढी टेस्टी लागणार नाही. त्यामुळे जेवढं कमी फिरवणार आणि व्यवस्थित झाकण लावून वाफवणार तेवढीच ती छान बनते. बघू शकता 2 मिनिटांनंतर परत एकदा मी वाफवून घेतली आहे आणि किती छान आपली भुर्जी शिजलेली आहे, एकदम पराठ्यासारखी. पण ही पराठा नाही आहे, भुर्जीच आहे. तर आता मी ही परत एकदा फिरवून घेते. असे करून मी 2-3 मिनिट करून मी 5 ते 10 मिनिट व्यवस्थित असं शिजवून घेतलं आहे, जोपर्यंत पूर्णपणे आपल्या भाजीला तेल सुटत नाही तोपर्यंत. बघू शकता अशाप्रमाणे मी छान भाजीला शिजवून घेतलेलं आहे. आणखी 5 मिनिटासाठी पूर्णपणे शिजवून घेते आणि मग तुम्हाला मी हे सर्व करून दाखवते. बघू शकता अशाप्रमाणे भाजी शिजलेली आहे. आता मी त्यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेते आणि मस्त अशी सर्व करते. आहे की नाही एकदम भारी. जर का तुम्हाला ही माझी recipe आवडली असेल तर माझ्या recipe ला प्लीज लाईक अँड कमेंट करायला विसरू नका. सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.